नमस्कार, नारळी पोर्णिमेनिमित्त गोडधोड काय बनवायचं हा प्रश्न पडला असेल ना, तर अशी करंजी बनवून बघा. अगदी कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini's Healthy Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज Rohini's Healthy Kitchen मध्ये पाहणार आहोत नारळी पोर्णिमेनिमित्त खास ओल्या नारळाची करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. कुरकुरीत खुसखुशीत करंजी होण्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, सारणासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर लगेचच सुरुवात करू. आठ ते दहा दिवस टिकणारी ओल्या नारळाची करंजी कशी बनवायची ते बघूयात.
करंजीची पारी बनवण्याकरता एक वाटी मैदा घेतला. वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्राम इतका मैदा आहे. गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही मैद्याऐवजी वापरू शकता. इथे रवा घेतला आहे, पाव कप वजनी प्रमाणात रवा आहे. तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि पाणी इतकंच साहित्य आपल्याला पारी बनवण्याकरता लागणार आहे. पीठ तयार करण्याकरता एक बाउल घेतला. बाउलमध्ये एक वाटी मैदा घालू, अर्धी वाटी रवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे कोरडे जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाले की यामध्ये अगदी कडकडून गरम केलेलं तूप घालायचं आहे. ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. इथे गरम करून तूप घाला, उकळलेलं तूप घालायचं म्हणजे अगदी कुरकुरीत खुसखुशीत करंजी होते आणि जास्तीत जास्त दिवस टिकते सुद्धा. अशा पद्धतीने इथे व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर हाताच्या साहाय्याने सुद्धा आपण सर्व तूप पिठाला चोळून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने इथे पाहू शकता. म्हणजे काय होतं ना, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण याने काय होतं, अगदी कुरकुरीत खुसखुशीत करंजी होते. अगदी आतून बाहेरून खुसखुशीत करंजी होण्याकरता ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. करंजीसाठी पीठ मळताना नेहमी एक टीप लक्षात ठेवायची, सैलसर पीठ अजिबात मळायचं नाही. अगदी इथे घट्टसरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आणि इथे पाहू शकता गोळा तयार झाला. पीठ आपलं अगदी जास्त पातळ नाही किंवा जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्टसरसुद्धा नाही, अशा पद्धतीने पीठ तयार करून घेतलं. आता हे पीठ मळत असताना मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. इथे पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आपण जे तुपाचं मोहन घातलं त्याऐवजी तुम्ही बटर जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण रवा घातला आहे. रवा चांगला भिजला पाहिजे याकरता अगदी तासभरासाठी हे भिजत ठेवायचं आहे. हे भिजत आहे तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. सारणासाठी जे साहित्य लागणार आहे ते पाहूया. एक वाटी इथे मी नारळाचा चव घेतलेला आहे. एका नारळाचा मी हा चव काढून घेतलेला आहे आणि वन टेबलस्पून इतकं तूप, वेलची पावडर, खसखस आणि गूळ इतकंच साहित्य आपण वापरणार आहोत आणि वरून गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करणार आहोत. इथे पॅन गरम झालेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये आपण घालणार आहोत खसखस आणि अगदी खसखस थोडीशी गरम करून घ्यायची. आमच्याकडे बोललं जातं थोडीशी खसखस दुखवून घ्यायची. आणि इथे पाहू शकता अर्धा मिनिटभर खसखस भाजली यामध्येच आपण वन टेबलस्पून इतकं तूप घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये घालूयात नारळाचा चव आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. सारण बनवत असताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, ही महत्त्वाची टीप आहे. आणि अगदी त्याच्यातलं मॉइश्चरायझर पाणी कमी होईल इतपत आपण तो परतून घेणार आहोत तुपावरती. तुपावरती परतल्याने अगदी खमंगपणा येतो, त्यामध्ये आपण खसखस घातली आहे त्यामुळे अगदी चवीला भन्नाट लागते. आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत गूळ. इथे गूळ ऑप्शनल आहे, तुम्ही गुळाऐवजी साखरेचा जरी वापर केला तरीसुद्धा चालेल. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊ. गूळ खोबऱ्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे पूर्णपणे. इथे गॅसची फ्लेम अगदी मंद ते मध्यम आचेवरतीच ठेवायची आहे. खाली सारण चिटकू नये याची काळजी घ्यायची आणि एकसारखं सतत खालून तळापासून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे पाहू शकता अगदी दोन ते अडीच मिनिटानंतर सारण इथे तयार झालं, रंग सुरेख आलेला आहे, तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजे सारण आपलं अप्रतिम झालेलं आहे. आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत वेलची पूड. इथे तुम्ही जायफळ पूडसुद्धा वापरू शकता, अगदी चव भन्नाट लागेल. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते मिक्स झालं, सारण इथे तयार झालं. यावरती आपण आता घालणार आहोत dry fruits. Dry fruits optional आहेत, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. इथे मी काजू, बदाम, मनुका घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता हे सारण आपलं करंजी करता तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने इथे एका बाउलमध्ये आपण सारण सर्व काढून घेतलेलं आहे आणि अगदी भन्नाट रंग सुरेख आलेला आहे आणि सारण तयार झालं. आता पीठ इथे आपण एक तासभरासाठी भिजत ठेवलेलं होतं. रवा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, मऊसूत असं पीठ आपलं इथे तयार झालं. छान असं मळून घेऊ. करंजी बनवण्याकरता सारण आणि पीठ खूप महत्त्वाचं आहे. पारीसाठी जे पीठ आपण मळतो ते अगदी व्यवस्थित पीठ असावं. इथे आपला पिठाचा गोळा तयार झाला. आता याचे चार भाग आपण करून घेणार आहोत, चार गोळे तयार करणार आहोत. जसं आपण चपातीला गोळा तयार करत असतो त्याच पद्धतीने इथे हे चार गोळे मी तयार करून घेतले. आता आपण तयार करणार आहोत साठा. इथे मी दोन टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. याच तुपामध्ये आपण आता दोन टेबलस्पून इतका मैदा घालणार आहोत आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. अगदी त्याची गुठळी मोडेपर्यंत आपण ते मिक्स करून घेणार आहोत. एकसारखी त्याची स्लरी तयार झाली पाहिजे इतपत आपण ते मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने इथे साठा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी किती स्मूथ असा तयार झालेला आहे. अशीच पेस्ट आपल्याला हवी आहे. आता इथे आपण एक गोळा घेतलेला आहे आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती बनवतो ना तीच पद्धत इथे वापरायची आहे. अगदी थोडंसं पीठ लावायचं आणि गोळा लाटून घ्यायचा आहे. पोळी करताना मीडियम ठेवायची आहे, जास्त जाडही ठेवायची नाही किंवा पातळही ठेवायची नाही आहे. इथे पाहू शकता मी लाटून घेतलेली पोळी जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही आहे, सर्व बाजूने एकसारखी लाटली गेलेली आहे. उरलेल्या सर्व तिन्ही पोळ्या अशाच पद्धतीने लाटून घेऊ.
इथे आपण तिन्ही पोळ्या व्यवस्थितपणे लाटून घेतलेल्या आहेत. जास्त जाड लाटली नाही किंवा पातळही झाली नाही. एका पोळीवरती अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आहे. तुम्ही इथे हाताच्या साहाय्याने साठा लावून घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी ब्रशचा वापर करत आहे. ब्रशच्या साहाय्याने अगदी व्यवस्थितपणे पोळीला साठा लागला जातो आणि हातसुद्धा आपले खराब होत नाहीत. आणि इथे आपण तांदळाची पिठी किंवा मैदा अशा पद्धतीने पसरवून घेऊ. याच्यावरती दुसरी पोळी ठेवू. याने काय होतं, अगदी आतपर्यंत करंजी खुसखुशीत होते. अशाच पद्धतीने पूर्ण आपण चारही पोळ्या एकावरती एक ठेवून साठा लावून घेऊ. वरच्या पोळीला सुद्धा साठा लावून घेऊ आणि रोल करून घेऊ. रोल अगदी घट्टसर करायचा आहे. अगदी त्याच्यामध्ये पोकळी ठेवू नका. जर पोकळी राहिली तर दोन्ही हाताच्या साहाय्याने दोन्ही कडा दाबून घ्या अशा पद्धतीने आणि रोल तयार करून घ्या. इथे रोल तयार झाला, कापून घेऊ. पारी करण्यासाठी तुम्हाला छोटे मोठे गोळे जसे हवेत तसे तुम्ही करू शकता. आणि इथे अगदी मी एक ते दीड इंचापर्यंत गोळे तयार करत आहे. लेयर्स मस्त सुटलेले आहेत. जर तुम्हाला लेयर्सची करंजी करायची असेल तर अशी तुम्ही करू शकता. आणि इथे पाहू शकता सर्व गोळे आपण तयार करून घेतले. आता आपण पारी कशी लाटायची ते पाहूयात. एक गोळा घेतला, अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि लाटत जायचं आहे. अगदी छान अशी करंजी, खुसखुशीत करंजी तयार होते. अशा पद्धतीने मी इथे लाटून दाखवते. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही गोळी लाटून घ्यायचं आहे. अगदी अशी पारी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि गोलाकार अशी आपण पारी तयार करून घेतली. अगदी सुंदर अशी पारी आपण बनवलेली आहे. आता सारण भरून घेऊ. सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला कमी सारणाची करंजी आवडते, कोणाला जास्त सारण असलेली करंजी आवडते. इथे आपण दोन चमचे सारण भरणार आहोत. पण ओला नारळ म्हटलं ना आणि ओल्या नारळाची करंजी तर अगदी भरपूर सारण आणि खुसखुशीत कुरकुरीत करंजी कोणाला नाही आवडणार. त्यामुळे भरपूर सारण भरून करंजी बनवा, अप्रतिम भन्नाट चव लागते. आणि इथे पाहू शकता करंजीच्या दोन्ही कडा आपण अशा एकसारख्या दाबून घेतलेल्या आहेत, म्हणजे तेलामध्ये करंजी फुटणार नाही अशा पद्धतीने. आणि इथे आपण जे करंजीसाठी पीठ तयार केलं होतं करंजीच्या पारीसाठी, अप्रतिम पीठ झालं. त्यामुळे इथे पाहू शकता अगदी मऊसूत असं पीठ असलं, रवा छान भिजला आहे, चांगली करंजी आपली तयार होते. त्यामुळे इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे करंजी तयार केली. आपण पाणी दूध न लावता सुद्धा करंजीच्या कडा आपण दाबून घेतलेल्या आहेत. आणि इथे आपण फोर्कच्या साह्याने डिझाईन करून घेणार आहोत. बघू शकता इथे अगदी सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही इथे करंजीच्या कटरचा वापर करू शकता किंवा फिरकीचा वापर करू शकता. आमच्याकडे कोरुणं बोलतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने जरी केलं तरीसुद्धा चालेल, पण ही अगदी सोपी पद्धत आहे आणि डिझाईन छान दिसते आणि अगदी त्याच्या कडा छान दिसत आहेत करंजीच्या. अप्रतिम आपली करंजी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व करंज्या बनवून घेणार आहोत. आणि अगदी इथे पाहू शकता आपण करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, एकसारख्या दिसतात, एकसारखी डिझाईन दिसते, पांढऱ्या शुभ्र आपल्या करंज्या इथे तयार झाल्या. आता आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत.
तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे की नाही कसं समजावं, अगदी छोटासा पिठाचा गोळा तेलामध्ये सोडायचा, तो पटकन वरती आला ना की समजावं की तेल चांगलं गरम झालं. त्यानंतरच त्याच्यामध्ये करंजी तळण्याकरता सोडायची आहे. अशा पद्धतीने इथे तेल गरम झाल्यानंतर आपण करंजी तेलामध्ये सोडून घेतली. करंजीवरती आपण झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडणार आहोत, म्हणजे दोन्ही बाजूनी करंजी अगदी खरपूस खुसखुशीत अशी भाजली जाईल. करंजी तांबूस रंगावरती तळून घेणार आहोत. अप्रतिम ही करंजी लागते. नारळी पोर्णिमेनिमित्त गोडधोड काय बनवायचं हा प्रश्न तर सर्वांनाच पडलेला असतो, तेव्हा अशी करंजी अगदी झटपट अशी तयार होणारी करंजी नक्की बनवा. किंवा अगदी नारळी पौर्णिमा नसेल तरीसुद्धा अगदी तुमच्या मुलांसाठी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर आवडीने खातात, तर मुलांसाठी सुद्धा अगदी मधल्या वेळामध्ये खाण्याकरता अशी ओल्या नारळाची करंजी तुम्ही बनवून खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने इथे पाहू शकता अप्रतिम करंजी दिसती आहे. टेक्स्चर, रंग आणि कुरकुरीत खुसखुशीत करंजी आपण इथे बनवलेली आहे. उरलेल्या सर्व करंज्या अशाच प्रकारे आपण बनवून घेऊ. अशा प्रकारे इथे ओल्या नारळाच्या करंज्या बनवून तयार झाल्या. अप्रतिम दिसत आहेत का नाही, कुरकुरीत खुसखुशीत करंजी इथे तयार झाली. या नारळी पौर्णिमेला अगदी पाहुणे घरी आले, गोडधोड काय बनवायचं तर अशी ओल्या नारळाची करंजी बनवून बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडणार, पाहुण्यांना आवडतील. माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लगेच शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांना पाठवून द्या आणि या नारळी पौर्णिमेला ओल्या नारळाची करंजी नक्की बनवा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल.
नारळी पोर्णिमेनिमित्त आपण आज बनवलेली ओल्या नारळाची करंजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.